तोगराळी गांव में बहुत ही खूबसूरती से जो है तीसरे स्टेज का इलेक्शन चल रहा है, जहां पर जो है इतनी धूप में भी जो है लोग धीरे धीरे करके आकर अपना अपना वोट का जो अधिकार है वो पूरा कर रहे हैं. तो तोगराळी गांव के कुछ युवा नेतृत्व अपने को यहाँ पर मिले नहीं, तो उन्हीं के साथ अभी अपन बात करेंगे. बोलते तर दादा, कसं आहे तोगराळीमध्ये माहोल, काय चाललंय आता?
तोगरोळीमध्ये आता सध्या ताईचं वातावरण आहे.
धरा हातात.
ताईला 100% आम्ही लीड देऊन निवडून आणणार आहे. कशासाठी तर ताईला दोन खासदारांनी आपल्या आता 10 वर्षामध्ये काही काम केलेलं नाही. ताईंनी आम्हाला शब्द दिलेला आहे की जर ताई निवडून आल्या आणि आम्ही ताईला निवडून आणणारच आहे, तर विकासाच्या मुद्द्यावर आम्ही त्यांना मत दिलेलं आहे. आणि आता सध्या 50% मतदान झालेलं आहे आणि 100% मतदान होण्याची दाट शक्यता आहे आणि ताईंना आम्ही इथं लीड देऊन निवडून देणार आहे.
का तुम्ही पहिल्याचे दोन्ही खासदार काय काम केले नाहीत का तुमच्यासाठी, असं वाटते का?
पहिल्याच्या दोन्ही खासदारांनी फार वाटोळं करून टाकलेलं आहे आमच्या मतदारसंघाचं आणि सोलापूर जिल्ह्याचं काहीच काम त्यांनी केलेलं नाही. कांदा निर्यात बंदी केली, फक्त एकाच मुद्द्यावर त्यांचं राजकारण चालू आहे, राम मंदिर हे ते ते राम आमच्या आस्थेचा विषय आहे, ते आमच्या मनात आहे. आम्हाला फक्त
ह्यांचं तर नाम पण राम शिंदेच आहे.
रामच्या नावावर फक्त मत मागू नका, धर्माचं राजकारण सोडून विकासाच्या मुद्द्यावर बोला. तुमच्याकडे विकासाचा मुद्दाच नाही, तुम्ही फक्त रामाच्या नावानंच मत मागत आहे.
बरोबर आहे.
विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ताईला पाठिंबा दिलेला आहे आणि 100% मतदान करून.
परंतु भाजपवाले तर म्हणाले लोकांची कमाई वाढली आमच्या ह्याच्यामध्ये, कमाई वाढली म्हणून सांगायले त्यांनी, लोकांना पगार वगैरे वाढलेत, महागाई वाढली तर काय झालं, पगार पण वाढली म्हणाले.
कशामध्ये कुठं कुठं वाढले विचारा, चला तिथं दाखवतो तुम्हाला. काम करणारे बिगारी कामगाराला 500 रुपये पगार आधी होता, आता हे कुठं वाढवले पगार?
लोक म्हणालेत की 100 रुपये पहिला बाई घेत होती, आता 350-400 रुपये घ्यायली पगार म्हणून.
कुठं 350 गॅस?
गॅस बी 12 झाले की साहेब, 450 वरून पगार वाढले असतं काय?
आता गॅस काँग्रेसच्या काळामध्ये 800-900ला असलेला गॅस तुम्ही आता 1200ला द्यायला आम्हाला.
पेट्रोल 60 रुपये होतं, आता 100 रुपये झालं, 102 रुपये झालेलं आहे. मग सगळं महागाई 18% झालेलं आहे.
GST 18% साहेब खाताला.
आणि आमच्या शेतकरी बांधवाला तुम्ही एक फक्त आशा दाखवलेली की आम्ही तुम्हाला महिन्याला दोन वर्षाला 2000 रुपये देत आहे. ते आमचे
6,000 6,000.
6,000.
18% तुम्ही GST cut करून आम्हाला आमचेच पैसे द्यायला, 12,000 तुम्हीच घ्यायला आमचे. ते आमचे 12,000 बी द्या. 15 लाख देतो म्हणलो, ते पण दिलं नाही. सगळे
त्यांनी तर म्हणाले आम्ही म्हणलोच नाही 15 लाखचं काय पण.
15 लाख नाही म्हणले की त्यांना वन टेबल वन डिस्कशनला बसवा, मग विचारू आम्ही. आमच्या पंतप्रधानांनी 10 वर्षामध्ये एक सुद्धा पत्रकार परिषद घेतलेली नाही. असं एकमेव पंतप्रधान आहे आमचा. का त्यांना माहीत आहे जर आम्ही लोकात आलो तर पत्रकार आम्हाला उघडं करून सोडतील.
बरोबर आहे. तर म्हणून तुम्ही BJPवरनं काँग्रेसकडे आहे आता सगळं.
हां, काँग्रेसकडनंच आम्ही मतदान केलेलं आहे आणि काँग्रेसकडेच होतो.
बरोबर. तर अजून काय मुद्दा काय तोगराळे गावच्या लोकांचा, तुम्हाला काय विकास पाहिजे तोगराळे गावमध्ये?
जास्तीत जास्त खासदार साहेबांची निधी आमच्या ग्रामपंचायतला यायला पाहिजे आणि आमच्या सर्व ग्रामस्थांचे कामं व्हायला पाहिजे, बस.
ओके, म्हणजे गाव विकास व्हायला पाहिजे, रस्ते.
हा, गावचा विकास महत्वाचा आहे आमचा.
विकास, सात गावचा स्टॉप आहे आमच्या गावचं.
हां, मावशी बोलायला 2 मिनटं बोला बोला बोला.
नको नको सर. कर्मचारी नको.
हां, कर्मचारी आहेत तरी सोडा. त्यांनी तेच म्हणाले की त्यांच्या गावामध्ये जे आहे भरपूर गावांचं जे स्टॉप वगैरे आहे, तर त्यांच्या गावासाठी काय तर चांगलं व्हायला पाहिजे, असंच त्यांचं या ठिकाणी नियोजन आहे. तर खूप धन्यवाद दादा, खूप चांगल्या प्रकारे बोललात. गावामध्ये मतदान किती आहे तुमच्या इथं?
812 मतदान आहे. 812 मतदानापैकी 700 मतदान तर ताईला होणार आहे, यात शंकाच नाही. आणि 100% ताईंना मतदान करून आम्ही पूर्ण सोलापूर जिल्ह्यातील मतदार जेवढे आहे तेवढे पाहिजे अपेक्षापेक्षा जास्त लीडने त्यांना आम्ही खासदार करणार आहे. आणि आमचं उमेदवार बोलणारे उमेदवार, हे लपून छपून पळणारे उमेदवार नाही की लोकात येऊन बोलून लोकांचे काम करणाऱ्या उमेदवारला आम्ही.